जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात राजा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल जमुना गंगा उच्चल जलधि तरंग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा किती हुशार आहे. ते जेणे घेणे म्हणण्याचा किती छान प्रयत्न केले आहे बरं का. हे चिमुकली फक्त 4 वर्षाची आहे आणि हिनं सुद्धा जनगण म्हटले आहे बरं का 15 ऑगस्ट रोजी. तर खूप छान चांगली गोष्ट आहे. तिचे शब्द खूप छान वाटत होते ऐकायला, एक नंबर. मला तर या चिमुकलीचा हा व्हिडिओ खूप आवडला बरं का. आणि सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप प्रमाणात व्हायरल व्हिडिओ आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.